स्वप्न तुमचे, संकल्पना आमची. आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलोय मधुबन रेसिडेन्सीमध्ये two B H K luxurious row bungalow व अमोल हाईट्स व्यावसायिक कमर्शियल कॉम्प्लेक्स. प्रचंड विकसित होत असलेल्या राहता हद्दीमध्ये collector N A row house. उपलब्ध सुविधा: प्रकल्पाच्या सर्व बाजूनी वॉल कंपाऊंड, दहा हजार स्क्वेअर फुटांचे हिरवेगार गार्डन, कॉन्क्रीट रस्ते, street light, children play park, green gym, security cabin, underground drainage, underground M S E B line, market, school, bus stand पाच मिनिटांच्या अंतरावर. प्रत्येक रो बंगलोसाठी स्वतंत्र पार्किंग. प्रसाद डेव्हलपर्स, अनिल काका जोशी वाकडीकर, केदार जोशी वाकडीकर. थोडेच रो हाऊस शिल्लक. बुकिंगसाठी संपर्क नव्याण्णव सत्तर शून्य सात शून्य शून्य ब्याण्णव, अठ्ठ्याण्णव तेवीस तेवीस छप्पन्न तेवीस. तुमच्या पसंतीचे परफेक्ट घर आम्ही शोधलंय मधुबन रेसिडेन्सीमध्ये. भाजपाचे नेते माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त साकुरी ग्रामस्थांच्या वतीनं वृक्ष लागवड, वृक्ष वाटप करून ज्येष्ठ नागरिकांचा सन्मान, त्याचप्रमाणे राजमाता अहिल्यादेवी होळकर पुरस्काराचं वितरण व Maharashtra राज्य आदर्श सरपंच पुरस्कार मिळाल्याबद्दल सरपंच मेघनाताई दंडवते यांचा सन्मान करण्यात आला. आमदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त साकुरी ग्रामस्थांनी एकत्र येत वृक्ष लागवड करत हा वाढदिवस साजरा केला. त्याप्रमाणे गावातील ज्येष्ठ नागरिकांना वृक्षाची भेट देत त्यांचा सन्मान केला. उत्कृष्ट कार्य करणाऱ्या महिलांचा अहिल्यादेवी होळकर पुरस्काराने सन्मान करण्यात आला. तसेच कृषी कन्यांचं स्वागत करत नवगत विद्यार्थ्यांचं शालेय साहित्य व खाऊ वाटप करत स्वागत केलं. या कार्यक्रमाचे अध्यक्ष भाजपचे माजी तालुका अध्यक्ष दीपक आबा रोहम होते. प्रसंगी सरपंच सौ मेघनाताई दंडवते, कानिफ बावके, उमाकांत शिरकांडे, मोगलराव बनसोडे, ज्ञानेश्वर बावके, हौशीराम बावके, दिनकर बावके, ग्रामपंचायत सदस्य दिलीपराव बनसोडे, उपसरपंच सिंधुताई देवकर, मधुकर रोहम, बजरंग गुंजाळ, दत्तात्रय बनसोडे, आनंद रोहम, त्याचप्रमाणे उद्योजक आशिष दंडवते, भाजपाचे माजी तालुका अध्यक्ष सतीश भाऊ बावके, शिवाजी नजन, भारत बनसोडे, चंद्रकांत बनसोडे, हरीश श्रीकांडे, संतोष बनसोडे, निखिल नजन, तसेच ग्रामसेवक बाबासाहेब मातंग, कृषी कन्या अहिल्यादेवी होळकर पुरस्कार मानकरी सौ कल्याणी बनसोडे, सुषमा शिंदे, ग्रामपंचायत सदस्य सविता नजन, करुणा बनसोडे, निकेता रोहम, रुपाली रोहम, लता आरणे, नंदा माळी आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते.
आज अम, माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांच्या सहासष्टाव्या वाढदिवसानिमित्त आमच्या साकुरी गावामध्ये आम्ही महिलांचा सन्मान केला आहे. तसेच ज्येष्ठ नागरिकांचा झाडे देऊन त्यांचा सन्मान केलेला आहे. खूप सारे विकास कामे आमच्या गावामध्ये अ, नामदार साहेबांच्या माध्यमातून झालेली आहे. तसेच सौ शालिनीताई विखे पाटील असतील, सुजयदादा असतील, यांच्या माध्यमातून विविध उक्र उपक्रम आम्ही राबवलेले आहेत. त्यांच्या माध्यमातून अ, महिलांसाठी असेल, तसेच गावाच्या विकासासाठी असेल, गावाचा विकासाचा आलेख हा उंच जाताना दिसत आहे. साहेबांच्या वाढदिवसानिमित्त मी त्यांना खूप खूप शुभेच्छा देते.
आज नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांचा सहासष्ट वाढदिवसानिमित्त साकुरी ग्रामपंचायत वतीने सर्व ज्येष्ठ नागरिकांना झाडांचं वाटप करण्यात आलंय व तसेच आम्हा महिलांना अहिल्याबाई होळकर पुरस्कार देण्यात आला व आमच्या गावच्या सरपंच सौ मेघनाताई दंडवते यांना Maharashtra शासनाचा पुरस्कार भेटला. तसेच साकुरी ग्रामपंचायत वतीने अनेक कामांचा विकास झालेला हा प्रगतीपथावर दिसत आहे. तसेच साकुरी ग्रामपंचायतीने महिलांसाठी विविध योजना आखल्या आहेत. आ आजपर्यंत सा साकुरी ग्रामपंचायतीमध्ये ज्या महिलांना संधी उपलब्ध झाल्या नाही त्या संधी अनेक महिलांना, ज्या ज्येष्ठ नागरिक आहेत त्यांना उपलब्ध झाल्या व आज साकुरी ग्रामपंचायतच्या वतीने सर्व स सरपंच सरपंच उपसरपंच व ग्रामपंचायत सदस्य यांच्या वतीने राधाकृष्ण विखे पाटील यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा.
आपल्या स्वप्नातील घर साकारण्याची सुवर्ण संधी. साई सिद्धी डेव्हलपर्सचे चौतीस एकरात असलेले Shri Radhakrishna park, N A plot, residential, commercial. प्लॉटची वैशिष्ट्ये: शिर्डी साई मंदिर पाच किलोमीटर अंतरावर, नगर मनमाड हायवे रोड लगत, जिल्हा न्यायालयाजवळ. अंतर्गत तीस, चाळीस, पन्नास फुटी प्रशस्त रस्ते, कॉलेज, शाळा, हॉस्पिटल दोन मिनिटांच्या अंतरावर. सर्व प्लॉट वास्तुशास्त्रानुसार. लहान मुलांसाठी पार्क व गार्डन, प्लॉट लगत वृक्षारोपण, M S C B light व सोलर सिस्टम, स्ट्रीट लाईट, पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन, ड्रेनेज लाईन सुविधा. प्रत्येक प्लॉटची स्वतंत्र खरेदी, स्वतंत्र उतारा, माफक दरात खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. साईट पत्ता: नगर मनमाड हायवे, राहता, जिल्हा न्यायालयाजवळ, पिंपळस, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर. श्री अरविंद अप्पा कोते पाटील, अठ्ठ्याण्णव बावीस नव्वद चाळीस शहात्तर, एक्क्याण्णव तीस तीस एकोणीस एक्क्याण्णव, त्र्याहत्तर पन्नास पन्नास एकोणीस एक्क्याण्णव. आजच बुक करा व आपलं स्वप्न पूर्ण करा. आपल्या आनंदाचा नवीन पत्ता, साई सिद्धी डेव्हलपरचे श्री राधाकृष्ण पार्क. निसर्गाच्या सानिध्यात साकार करा तुमचं स्वप्नातील घर. साई किरण डेव्हलपर्स भव्य प्लॉट विक्री. सर्वात स्वस्त प्लॉट घेण्याची ही योग्य वेळ. प्लॉटची वैशिष्ट्ये: चार पूर्णांक पंधरा एकरात भव्य प्लॉटिंग. श्री साई मंदिर, बस स्टँड, शाळा, हॉस्पिटल पाच मिनिटांच्या अंतरावर. स्ट्रीट लाईट व ड्रेनेज सुविधा उपलब्ध. पिण्याचे पाणी लाईन सुद्धा उपलब्ध. प्रशस्त रस्ते व निसर्गरम्य वातावरण. खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. मग वाट कसली पाहताय? लगेच बुक करा आणि निश्चिंत रहा.
आमचा पत्ता शिर्डी साकुरी शिव काचमंदिर रोड, परिक्रमा मार्ग, साकुरी. मोबाईल नंबर श्री प्रभाकर उर्फ गिरू भाऊसाहेब बावके पाटील अठ्ठ्याण्णव पन्नास एकोणचाळीस एकावन्न चौदा, श्री रमेश दादा शिरकांडे पाटील ऐंशी दहा बावीस बारा तेरा, श्री बबन दादा शिरकांडे पाटील नव्याण्णव बावीस छत्तीस अडतीस पंच्याण्णव, श्री पांडुरंग तुपे अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी बत्तीस चौसष्ट चौसष्ट, श्री हर्षल बाळासाहेब बावके पाटील त्र्याऐंशी ऐंशी त्र्याण्णव चौऱ्याण्णव एकवीस. आपलं हक्काचं घर स्वतःच्या प्लॉटवर. Sai Kiran developers. Shriram park, राहता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणारं एकमेव पंधरा एकर भव्य एन ए प्रकल्प. एन ए प्लॉट्स खरेदी सुरू, मोजकेच प्लॉट शिल्लक, तसेच कर्ज सुविधाही उपलब्ध. प्लॉटची वैशिष्ट्ये: अंतर्गत पन्नास फूट व तीस फूट रस्ते, street light, garden, jogging track, आकर्षक लँडस्केपिंग, स्वतंत्र ड्रेनेज लाईन, सर्व सुखसोयी, नयनरम्य परिसर. मग आजच प्लॉट बुक करा. शहाण्णव तेवीस एकोणनव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव, शहाण्णव तेवीस पासष्ट एक्क्याण्णव एक्क्याण्णव. साईट पत्ता नगर मनमाड रोड, हॉटेल रेडचिली समोर, राहता, जिल्हा अहिल्यानगर.